Questions asked, my coins will go to Vaibhav.
वैभव.
तर आपल्या घराबाहेर जाणाऱ्या इरिना यांनी वैभव यांना नॉमिनी केलेलं आहे. वैभव, तुम्हाला नॉमिनी केल्यामुळे स्टोर रूम मध्ये जाऊन यांच्या बॉक्सची चावी घ्या आणि त्या सर्व कॉइन्स तुम्ही स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट बॉक्स मध्ये ट्रान्सफर करा.
म्युझिक लय बेकार दिलं गेलं त्या याचं कशाचं.
Thank you वैभव. चला Irina, bye back the house.
Bye sir.
शुभरात्री.
शुभरात्री सर.
इरिना, आणखी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. यांच्याकडून तुमच्यासाठी त्यांच्या गार्गी बाय पी एन.